श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाते. असंही मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि प्रत्येकाच्या घरी वास करते. ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं, त्या घरी लक्ष्मीचे वास्तव्य होतं. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी, याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या घरात धनाची देवी वास करते. बघता बघता मार्गशीर्ष महिना संपत देखील आला आणि या चौथ्या गुरुवारी आपण पूजा करायची आहे तीही या वेळेमध्ये. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार असणार आहे. आपण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दिवसाला एक विशेष महत्त्व देत असतो. या मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानलेले आहेत. मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताची आपल्याला सांगता करायची आहे. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये धनधान्य आणि समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला ज्या काही आहेत त्या व्रत करत असतात आणि धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. मार्गशीर्ष हा महिना अतिशय फलदायी असून आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये महालक्ष्मीची व्रताची पूजा मांडणी करत असतो, लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो, व्रतकथा देखील आपण वाचत असतो. प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो, अशी एक ठराविक वेळ असते जी राहू काळाची मानली जाते आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी राहू काळ असणार आहे. आपण या राहू काळात चुकूनही महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा करायची नाही आहे. तसेच या दिवशी पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेत पूजा करायची आहे आणि या शेवटच्या गुरुवारी आपण पूजेचं उद्यापन कसं करायचं आहे, कोणत्या वेळेत चुकूनही उद्यापन करायचं नाही. त्याचबरोबर या महिन्यातील चार गुरुवारपैकी तुमचा एखादा गुरुवार मासिक धर्म किंवा सुतक यामध्ये गेला असेल तर उद्यापन करावं की नाही, हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि विष्णूंची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि शांती मिळते. इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारपेक्षा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले जातात. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार केल्याने हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक वाढ होते, घरातील क्लेश हे देखील दूर होतात. जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मनोभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच या व्रताने घरात नेहमी शांतता टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य सुधारते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील मुलांच्या जीवनातील समस्या ज्या काही आहेत त्यासुद्धा दूर होतात, त्यांना शिक्षणात यश मिळते, पतीच्या मार्गातील अडथळे दूर होतात, म्हणजे प्रत्येक कामात यश प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यात दान केल्याने देखील आपल्या दानाचे दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दान केल्याने सर्व प्रकारचे गृहदोष, पितृदोष हे सुद्धा कमी होतात. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. गुरुग्रह हा आपल्या कामासंबंधित असतो. जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडीशी हळद टाकून स्नान केलं तरीही देखील शुभ आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रताची पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे, कारण ज्या घरातील स्त्री आपला साज शृंगार करून माता लक्ष्मीची पूजा करते त्या घरात माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा सदैव राहतो. माता लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते. ही पूजा मांडणी तुम्ही गुरुवारी सकाळी करणार असाल तर साडेनऊ ते अकराच्या अगोदरच करायची आहे आणि जर सकाळी शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी देखील ही पूजा मांडणी करू शकता. महालक्ष्मी व्रताची जी काही पूजा आहे तर ती तुम्ही करू शकता. या दिवशी उद्यापन देखील करायचं आहे. आता प्रत्येकाचा कितीही नाही म्हटलं तर चार गुरुवारपैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही अडचण आली असेल किंवा सुतक वगैरे आलं असेल तर एखादा गुरुवार हा आपण नक्कीच गेला असणार आहे. मग चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं का नाही हा प्रश्न सर्व महिलांना पडलेला असतो. तर पहा, तुमचा पहिला किंवा दुसरा किंवा तिसरा तीनपैकी एखादा गुरुवार गेला असेल तरी पण तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. जर याही गुरुवारी तुम्हाला काही मासिक धर्म असेल, अडचण असेल तर तुम्ही एखादी दुसरी व्यक्ती असेल, मुलगी असेल तर तिच्याकडून तुम्ही पूजा करून उद्यापन करू शकता. हे जर शक्य नसेल तर मग तुम्ही पुढच्या पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारचा एक गुरुवारचं व्रत करायचं आणि त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन करण्यासाठी किती सुवासिनींना आमंत्रित करायचं आहे तर बघा, जर तुम्हाला सात सुवासिनी भेटल्या तर सात सुवासिनी तुम्हाला घरी बोलवायच्या आहेत. त्यांना हळदी कुंकू लावून एक पुस्तक आणि एखादं फळ द्यायचं आहे. जरी तुम्हाला पुस्तक देणं शक्य नसेल तरी तुम्ही एखादं फळ नक्की द्यायचं आहे किंवा तुम्हाला सात सुवासिनी भेटत नसतील तरी तुम्ही पाच सुवासिनी किंवा दोन किंवा एक जरी सुवासीन असेल तरीसुद्धा तुम्ही तिला बोलवून एखादं फळ देऊ शकता आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. थोडंसं त्यांना दूध जरी प्यायला दिलं तरीसुद्धा प्रसाद म्हणून त्यांना दिला तरीसुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रसादासाठी पुरणपोळी किंवा खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. एक वाटी खीर जरी तुम्ही त्या महिलेला प्रसाद म्हणून दिला तरी तुमच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे. तिला आपल्या घरातून खिरीचा प्रसाद किंवा खाऊ पिऊ घालूनच पाठवायचा आहे किंवा एखादं फळ द्यायचं म्हणजे द्यायचंच आहे. तर हे उद्यापन सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत केले तरी अतिशय उत्तम राहील, कारण ती जी वेळ असते ना ती आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेत सुवासिनी स्त्रिया आपल्या घरात लक्ष्मी म्हणून येत असतात आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झाले तर त्या वेळेमध्ये हळदी कुंकू करायचं आहे. जास्तीत जास्त आपण हळदी कुंकू करायचं आहे, परंतु त्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर त्या अगोदर तीन चार वाजता देखील तुम्ही करू शकता.
परंतु हे उद्यापन करण्याच्या वेळी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करायचा आहे. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो असतो ना तो राहू काळ असतो आणि राहू काळ हा अत्यंत अशुभ मानला जातो. या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नसते किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा मांडणी असते तर ती सुद्धा आपल्याला राहू काळामध्ये करायची नसते. राहू काळ हा अशुभ मानला जातो, जो वाईटांशी राहूच्या संबंधित आहे आणि म्हणून राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी सुद्धा करायची नसते. हा राहू काळ दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत साधारण दीड तासाचा राहू काळ असणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही पूजा मांडायची नाही आणि पूजासुद्धा करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला पूजा सकाळी करायची असेल तर सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी बाराच्या आत तुम्ही पूजा मांडू शकता. बारानंतर सुद्धा आपण कोणतेही धार्मिक पूजाविधी करत नाही. या दिवशीचा सकाळचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत हा मुहूर्त उत्तम आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा जी आहे तर ती करू शकत नाही. शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी केली तरी सुद्धा चालेल. सायंकाळी तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर सहा वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, कारण या वेळेमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालते. परंतु राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं, त्या सेवेचं आपल्याला कोणतेही फळ मिळत नाही. या उलट त्याचे आपल्याला अनेक वाईट दुष्परिणाम आहेत ते सुद्धा भोगावे लागत असतात आणि म्हणून राहू काळामध्ये आपण पूजा मांडायची नाही. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.